शिर्डी येथे अलीकडेच मंडपम या नावाने ऑल टेंट ओनर्स असोसिएशनच्या वतीने भव्य टेंट एक्स्पोचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनाला देशभरातून टेंट व्यवसायाशी संबंधित व्यावसायिक आणि कंपन्यांनी सहभाग नोंदवला. प्रदर्शनात 450हून अधिक स्टॉल्स उभारण्यात आले होते, ज्यामध्ये विविध प्रकारचे टेंट, सजावट साहित्य, प्रकाश व्यवस्था, साऊंड सिस्टीम्स आणि मंडप सेवांशी संबंधित नवनवीन उत्पादने आणि तंत्रज्ञान प्रदर्शित करण्यात आले. या एक्स्पोला सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट व माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी देखील आपली हजेरी लावली. तसेच 3 दिवस चाललेल्या या एक्स्पोला देशभरातून 30,000हून अधिक भेट देणाऱ्यांनी हजेरी लावली. तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा उपयोग करून मंडप व्यवसायात कसे नाविन्य आणता येईल यावर विविध चर्चासत्रे आणि सादरीकरणेही आयोजित करण्यात आली होती. मंडपम एक्स्पोने व्यावसायिकांना एकमेकांशी नेटवर्किंग करण्याची आणि आपला व्यवसाय वाढविण्याची उत्तम संधी उपलब्ध करून दिली. आयोजकांनी या उपक्रमाला मिळालेला प्रतिसाद लक्षात घेता दरवर्षी अशाच प्रकारचे प्रदर्शन आयोजित करण्याचा मानस व्यक्त केला. शिर्डीत प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर मंडप व्यवसायाला एकत्र आणणारा उपक्रम यशस्वी ठरल्याने सहभागी व्यावसायिकांमध्ये उत्साह दिसून आला.
नमस्कार साहेब, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. आम्ही कर्जतून आलेलो आहे.
कर्जत.
कर्जत, हा तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, म्हणजे अहिल्यानगर.
तुमचा काही मंडपाचा व्यवसाय?
मंडपाचा व्यवसाय आहे आणि आता आम्ही जवळजवळ 77 सालापासून मंडपाचा व्यवसाय करतो. व्यवसाय केल्यानंतर आता इथं अशी जी एकशे जी ठेवतात त्याच्यामुळे जे नवीन मंडपवाले जे आहेत त्यांना चालना मिळते. इथं हा नवीन डिझाईन या ठिकाणी बरेच आले.
आणि नवीन काही डिझाईन तुम्हाला इथं भेटेल? त्या नाव काय तुमच्या मंडपाचे, त्या कंपनीचं नाव?
अनिल मंडप, अनिल मंडप, हा, कर्जत.
अनिल मंडप. आणि तुमचे किती लोक तुमच्याकडे काम करतात याच्यावर?
आमच्याकडे सध्याला 8-10 मजूर काम करतात. 8 ते 10.
तुमच्या मंडपवाल्यांच्या काही समस्या असतील वगैरे. आता काल इथं संजय शिरसाट आलेले होते, तर त्यांच्या समोर अध्यक्ष वगैरे त्यांनी काही समस्या मांडल्या.
हा हा हा.
तर अशा तुमच्या काही त्याच्यापेक्षा काही वेगळ्या समस्या आहे का, त्या सांगा.
नाही ना, आता कसं आहे सध्याला असं हे जीवन जे आहे म्हणजे मंडपाचं जे आहे ते कॉम्पिटिशन जीवन आहे सध्याला. जसं जसं व्हरायटी दाखवाल त्या त्या पद्धतीने गिराईक म्हणजे गिराईक येतो त्या पद्धतीने. आता जे जुना असा जुना काय एवढं चालत नाही, नवीन नवीन जे निघाले त्या त्या पद्धतीने मंडप वगैरे काळानुसार, हा काळानुसार हे चालतंय सध्याला.
काळानुसार तुम्हाला बदलावं लागतं.
आणि नवीन सिस्टीम, साऊंड सिस्टीम, लाइटिंगची सिस्टीम हे आता वेगवेगळ्या तऱ्हेच्या वेगवेगळ्या लाईन निघालेलं आहे संपूर्ण.
आता हे जे सगळे तुमच्या बरोबर आहे, तुमचे सहकारी सगळ्यांचे वेगवेगळे व्यवसाय का मंडपाचे?
त्यामुळे सहकारी सगळे मंडप आले. हा सगळे जे मंडपाचे दिवस आहेत.
तुमचं कुठे?
शकील मंडप आहे आमचं, कर्जत पाहिजे.
कर्जतमध्येच आहे का तुमचा?
कर्जतमध्ये.
नाव सांगा तुमच्या मंडपात, ते तेवढं लोकांना पण कळत.
अनिल मंडप आणि डीजे पण आहे.
अनिल सीजे पण आहे का तुमचं? तुमचं काय होतं साहेब?
सद्गुरू डेकोरेशन, कर्जत.
कर्जतमध्ये तुमची सगळी टीम कर्जत. तुमचा कोणता मंडप?
पद्मिनी मंडप, कर्जत.
तुमचा?
कृष्णा मंडप, शिरवडी.
माऊली म्हणजे ते कसं माऊली मंडप कर्जत.
कर्जतपासून जवळच आहे.
आणि तुम्ही सगळे भरपूर वर्षापासून या व्यवसायामध्ये.
हा हा आता हे नवीन मंडपवाले त्यांना चालना द्यायचं काम करायचं.
आणि ह्यांच्याकडे सगळे काम होत होते पहिले. हा, म्हणजे तुमच्याकडूनच ही पिढी तयार झाली.
म्हणजे आमचे आधारस्तंभ आहे ते.
हा, तुमचे आधारस्तंभ आहे, म्हणजे तुमच्याकडून हे सगळे तयार झाले.
असं नाही आमच्याकडून हे शिकलेले संपूर्ण, फक्त हे नवीन नवीन निघालं नाही सगळं टेक्निकल त्या पद्धतीने चाललंय सध्याला.
हा, ते असं असं होत नाही का तुम्हाला कॉम्पिटिशन होतं, असं काही होत नाही का?
नाही नाही,
काय नाही, जरी असलं त्याच्या त्याला ज्या पद्धतीने एक
जरी कॉम्प्युटर असल्या माणसाने आम्हाला इथं आणलं नसतं ना.
हा, बरोबर.
क्वांटिटी हा नाही,
म्हणजे अशीच एकी असली तर बरं आहे, नाही तर मग काय एकमेकाला मारून स्वतः होत आहे.
आणि आम्हाला जरी काही वस्तू कमी पडली तर आम्ही यांच्यावर हक्काने नेतोय.
त्यांना कामाबद्दल काय नाही म्हणायचं नाही, काय नाही, काय नाही, विषय नाही तो. ज्याच्या त्याला ज्याच्या त्याला कामं मिळतात आणि मंडपाले बरोबर तसे कामं देणारे बरोबर झाले, त्याच्यामुळे त्याचं काय वाटत नाही.
चला, धन्यवाद. करा तुम्ही एन्जॉय. आता बघा तुमच्यासाठी काय नवीन नवीन आहे. तुमचा आधी परिचय द्या, तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश ढगे, ढगे लाईट, पुणे इथून आलो.
इथं या एक्सपो मध्ये तुमची काय भूमिका?
एक्सपोमध्ये भूमिका म्हणजे बऱ्यापैकी पुणे डिव्हिजननी सगळं ऑर्गनाईज बऱ्यापैकी केलेलं आहे. सगळं जे मॅनेजमेंट आहे ते पुणे विभागाने केलेलं आहे इथं. त्या निमित्ताने सगळे आम्ही आलेलो आहोत.
किती स्टॉल, किती कंपनी इन्व्हाइट केले?
मला वाटतं सगळे मिळून एक 150+ स्टॉल आहेत. हा, 150+ स्टॉल आहेत आणि भरपूर वेगवेगळ्या राज्यामधून स्टॉल लागलेले आहेत तिथं आणि वेगवेगळ्या राज्यामधून जे मंडप व्यावसायिक, लाईट व्यावसायिक, सगळे व्यावसायिक लोक आलेले आहेत पाहण्यासाठी.
इथं किती लोक आले असेल आता? म्हणजे पब्लिक जे आले, व्यावसायिक,
साधारणपणे 1 लाख प्लस, 1 लाख प्लस लोक इथं आलेले आहेत.
म्हणजे व्यावसायिक आहेत.
व्यावसायिक लोक 1 लाख प्लस आलेले आहेत, 1 लाखाच्या पुढे आलेले आहेत.
आणि इथं काय काय व्यवस्था केली गेलेली आहे सगळ्याच?
साधारणतः आलेल्या सर्व व्यावसायिकांचे आम्ही राहण्याची सोय, त्यांच्या दुपारच्या जेवणाची सोय, येताना काही आडी अडचणी आल्या असतील त्या सोडवण्याची सोय, आतमध्ये त्यांच्या मनोरंजनाचे कार्यक्रम किंवा पाणी, चहा वगैरे अशा सर्व छोट्या छोट्या ते सगळ्यात मोठ्या व्यवस्था आम्ही त्यांना देण्याचा आमच्याकडून सगळ्या सुविधा त्यांना दिल्या आहेत. आणि जरी कुणाला काही अडचणी आल्या चालू कार्यक्रमात काही सोडवण्याचे आम्ही पूर्ण म्हणजे आमच्याकडून जेवढं हो शक्यता आहे तेवढे आम्ही सर्व सुविधा त्यांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तसेच आमचे संस्थापक अध्यक्ष विजय दगडे साहेब, आप्पा मोळकर यांनी आम्हाला त्यांच्या सल्ल्यानुसार आम्हाला काही मार्गदर्शन दिले आहे, ते आम्ही पुरेपूर त्याचा उपयोग केलेला आहे याच्या सगळ्या.
आता हे सगळं जे ऑर्गनाईज केलं गेलेलं आहे इथं, आता तुम्ही शिर्डीच्या ऐवजी आणखी ठिकाणी काही ठिकाणी केलेले असेल, अनुभव असेल तुम्हाला याच्या आधी.
आम्ही मुंबईची सभा केलेली आहे, उद्धव साहेब ठाकरेंची त्यांची सभा केलेली आहे. नंतर परत राज ठाकरे साहेबांची सभा केलेली आहे. मोठे मोठे कामं केलेले आहेत. आमचे मार्गदर्शन आपले दगडे मंडपवाले मोळकर आप्पा यांच्या आम्ही मार्गदर्शन खाली.
शिर्डीत तुम्हाला काय वेगळा अनुभव वाटला इथं?
शिर्डीत म्हणजे काय वातावरण चांगलं आहे आणि लोक साथ देतात, म्हणजे कोण उघडत नाही, काय नाही, आपलं यसला यस. हा, साईबाबा आशीर्वाद आणि आहे सगळं चांगलं आहे. म्हणजे कोणी काही त्रास नाही दिला, कामं सगळे व्यवस्थित चाललेले आहे सगळे, काही प्रॉब्लेम नाही.
आता इथे एवढे बाउन्सर वगैरे ठेवले, तुम्हाला वाटतं का बाउन्सरची गरज भासली की इथं काही कोणाची?
काय काय जागेवरून.
बाउन्सरचं काय नाही, पण काय आहे, नावानेच घाबरतात मांडवाला म्हणलं तर, ह्याच्यातच भीती आहे लोकांना बस.
काही काही हा, पण मग सगळं काही व्यवस्थित चालू आहे आणि चांगला अनुभव आलाय.
हा, सगळं सगळं व्यवस्थित झालं, छानपैकी झालं आणि लोकांनी बी सहकार्य केलं, सगळ्यांनी व्यवस्थित छान कार्यक्रम बी पार पाडला.
धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.